नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमची ताई आली आता सुरतला. तर घरात लय कामं होते, मग मला हिडो काढायला लय उशीर झाला. काल गाडीत बसेल होते, मग लय उशीर पण झाला आम्हाला पोहोचायला आणि हे आणि मग घरात धूळ होती. मग भैयानं मी लय काम आवरलंय लगे आणि घरात लय धूळ आली होती का लय घर घाण झालं आपलं. मग आल्यापासून साफसफाया केल्या आणि आता आलू बटाट्याची भाजी बनवते आणि थोडीशी खिचडी बनवते. संध्याकाळी दळायला पण जावं लागन मला आता. तर म्हणलं आधी घरातलं आवराव. दाजीला म्हणलं दळून आणून ठेवा, तर ते म्हणू लागले नाही म्हणे, मला येळ नाही म्हणे, मला कामावर जायचं आहे. तर म्हणलं जाऊ द्या मग तिकडं. तर आता भैयाला म्हणलं पाठवाव, तर भैया भैयानं लय मला सा घरातलं जे सामान हे लागतंय त्यानं आणून दिलं. मग दुकानात तरी नाही गेले, दूध आणून दिलं, कपड्याचे साबणी संपेल होते, साबणं आणून दिले, पावडर आणून दिलं कपडे धुवायचं. मसाले संपेल होते, मला गावाकडून मसाले आणायचे. तर छकू दिदीला मी लय म्हणायची तू बस स्टँडवर जाय, इकडं छोटाली होती ती काय गेलीच नाही. मग लगेच गाडीचा टाईम झाला तर राहिले मसाले. माय भैया लय गावाकडचे मसाले आवडते, तरी पण बाज्या फूल हे ते आणलं होतं आणि परवीन मसाला परदीप मसाला हे ते आणायचं तर राहूनच गेलं. मग लय दिदीला म्हणले मी, दिदी तू आण लवकर आण लवकर, तर तिनं काय आणलाच नाही. मग त्याच्यामुळं लय हे झालं मला. आता म्हणलं जाऊ द्या, छकू दिदीनं काय आणला नाही. मग भैयाला लय मसाले आवडते तर मसालेच विसरले आपले. आता आता रेसिपी टाकायला सुरुवात करणारच आहे मी, पण आज पहिलाच दिवस येतं म्हणलं नको आता. मग पहिल्या दिवशी कटायला असतोय प्रवासात, मला लय प्रवासान चक्रा हे येत्यात, तरी पण मग घरातले कामं होते, दाजीचे लय कपडे होते तुमच्या धुयाला, ते कपडे धुवून टाकले, घरातले कामं आवरले, साफसफाई केली, घरं घासले. आ, तरी पण पाच वाजता पोहोचतो तर आठ वाजले यायला. लय उशीर झाला का लय उशीर झाला. गाडी लय आरामाने येऊ लागली ती, लय शीन आलता आजच्या प्रवासाला. तर मग म्हणलं जाऊ दे आता आपला हिडो कशाला बुडवायचा, हिडो गिडो काढून घ्यायचा म्हणलं आणि मग टाकून द्यायचा, मग मोकळं होते. थोडी आता भाजी बनवते आणि थोडीशी खिचडी बनवते. असे ते दोन वाजता येते आता, तरी पण उशीर झालाच आहे. आता मी आवरून घेते, हिडो गिडो काढते आणि लगेच स्वयंपाक करायला सुरुवात करते. तर मग आता एकीकडे भाजी टाकते, आपला चुल्हा पण आता बंद बंद होता, मग त्याच्यामुळं यायनं काही घरी जेवण केलंच नाही. मग बंद बंद असल्यामुळं जाम झाला आहे ते. आता मग भैयाला घेऊन पाठवून आता एकाच चुल्यावर करणं आहे, तर पटपट आवरते. आता पटकन भाजी टाकते आणि थोडीशी खिचडी बनवते. आणि भावांनो बहिणींनो, आता तुम्हाला सुरतचेच video पाहणं आहेत, आता गावाकडचे लय दाखवलेत. आता अशा पण कमेंट येऊ लागल्या, ताई सुरतचं पण काही दाखवा आणि प्रवासाचं दाखवा म्हणे, काहीतरी नवीन video टाका.
टाकणारच होते मी, पण चार्जिंग काल लय लाईट जात होती, तर मग त्याच्यामुळं मग लाईट गेली सारखी सारखी, तर थोडीशी चार्जिंग होती. मग घरून पण फोन या जाय, तुमच्या दाजीचे फोन या जाय, त्याच्यामुळं म्हणलं आता जाऊ द्या, हेडो काढण्यात मजा नाही. मग काय रस्त्याचा हेडो काहीच प्रवासाचा हेडो काढला नाही. चार्जिंग ठेवली म्हणजे त्या विचारायच्याच कामी होते सगळेजण, गाडी कुठून लोक आहे काय. कालचा प्रवास लय बोर गेला. दुसरीकडचंच तिकीट काढलं होतं ते, ज्या गाडीने येतो त्या गाडीचं नव्हतं. लय आरामानं आरामानं गाडी चालायची ती, लय का लय आरामानं गाडी चालू लागली. हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आज छोटासाच हेडो काढणारी ताई, लय कामं आहेत ताईला. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडो.